शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारची माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओतून देणार आहे की येणाऱ्या अडचणी आता गोड्याबार छाटणीमध्ये किंवा ऑक्टोबर छाटणीमध्ये <coughs> यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आल्या. त्याच्यामध्ये मेन महत्त्वाचा मुद्दा की मिलीबग माझ्या मते जवळजवळ पंच चाळीस ते पंचेचाळीस टक्के शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचणी आल्या. आता आपल्याकडील शेतकऱ्यांना जरी आलेल्या नसतील परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आल्या का मिलीबगमुळे बरेचसे प्लॉट हार्वेस्टिंग कमी झाली. त्यानंतर मिलीबगमुळे लोकलला प्रॉब्लेम आले. आता अशा वेळेस आपण एप्रिल छाटणीमध्ये आपण मिलीबगचं कसं नियोजन करू शकतो? मी तुम्हाला एप्रिल छाटणीचा याच्या मागचा व्हिडिओ दिलेला होता, परंतु आजचा व्हिडिओ देत असताना आपण त्याच छाटणीनंतर आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव चेतन संपतराव कुलटे, राहणार दावचवाडी. मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार झिरो आठ अडुसष्ट चौऱ्याण्णव.
बरोबर. आता हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर आहे. आपण ऑक्टोबर छाटणीला प्लॉट बुकिंग केला होता, बरोबर आहे.
हो.
खर्चाचं काय वाटलं नाही?
अं, खर्च मागच्या वर्षीपेक्षा भ भरपूर कमी झाला आहे आणि जे आपण अं, <clears throat> अनावश्यक ज्या स्प्रे वगैरे घेतो ते पण कमी झाले आणि रिझल्ट खूप छान भेटलेले.
बरं, आजची हार्वेस्टिंग बघितली, कामकाज चांगलं केलं, बरोबर आहे.
महिंद्रा
हो.
आता साईज पण बघितली सुधाकर व्हरायटीची आपली
वीस प्लस साईज आहे आता सुधाकरची आणि शुगर वगैरे पण मस्त आहे.
महिंद्राला चाल.
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा एकदम चांगल्या क्वालिटीचे द्राक्ष या वर्षी तयार झालेले आहे आपले.
महिंद्राला हार्वेस्टिंग चालू आहे.
महिंद्राला हार्वेस्टिंग चालू आहे. हम्म.
काय रेटनी चालू आहे?
आता हे सत्तरच्या आसपास रेट लागतील आपले.
बरं. आणि डिटेक्शन किती आले?
डिटक्शन आपले चार आले फक्त याच्यामध्ये.
बरं, ओके. आता एक गोष्ट सांगा, आपण <clears throat> मागच्या वर्षी तुम्हाला काय अडचणी होत्या?
मागच्या वर्षी आम्हाला मोठी अडचणी क्रॅकिंगची आली होती आणि मिलीबगची आली होती.
बर बर
यावर्षी एक पण मनी क्रॅक नाही आणि मिलीबग पण कुठंच आढळला नाही यावर्षी.
बरोबर.
त्याच्यामुळे दोन्ही समस्या दूर झाल्या आमच्या.
आता या वर्षी परत अडचण आली आपल्याला थ्रिप्सची, बरोबर?
हो, यावर्षी थोडा थ्रिप्स आला आहे.
का बरं आलं तो?
थ्रिप्स आता दोन एक स्प्रे मागं पुढं झाले, त्याच्यामुळं थोडासा थ्रिप्स आला होता, पण मग तो हा निसाई निसाईमध्ये तो काढून घेतला आम्ही.
म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना जे आहे तेच सांगायचे, बरोबर आहे? बरं, ओके.
हा.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता याच येणाऱ्या अडचणी याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम आता आपल्याला हेच ज्यावर या वर्षी मी प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं की या वर्षी ज्या अडचणी आल्या या अडचणी आपल्याला वारंवार यायला नको. त्याच्यासाठी जे प्रॉब्लेम आले हे आपण नोट करून ठेवा की जेणेकरून आपल्याला त्या प्रॉब्लेमवरती पुढच्या वर्षी काम करता येईल. आता मिलीबगचं नियोजन करत असताना आपल्याला म्हणजे एप्रिल छाटणीपासूनच आपल्याला सुरुवात करायची. आता याची सुरुवात करत असताना मी तुम्हाला दोन ते तीन या ठिकाणी फवारण्या पण सांगतोय, लक्षात घ्या. तुम्हाला आपल्याला एप्रिल कटिंग झाली, एप्रिल कटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला क्लोरो आणि एम्पायर प्लस, लक्षात घ्या, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, परत एकदा सांगतो की फवारणी करताना आपल्याला नुसती फवारणी करायची नाही, त्या ठिकाणी पूर्ण खोडं वलांडे चिंब धुवून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की खूप पाणी वापरून किंवा खूप प्रेशर देऊन आपल्याला काम करायचं नाही. त्या ठिकाणी एकदम लो प्रेशरमध्ये आपल्याला ज्या ठिकाणी तुमचं बेळ, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की ज्या ठिकाणी मिलीबगचे किडे आपल्याला त्या ठिकाणी लपून राहू शकतात त्या ठिकाणी आपल्याला औषध जाणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला खोडं वलांडे धुत असताना साधारणतः आठशे ते हजार लिटर पाण्यापर्यंत आपल्याला पाणी त्या ठिकाणी वापरायचं, व्यवस्थित पद्धतीने दोन्ही बाजू व्यवस्थित वॉश करून घ्यायचे, हा पहिला मुद्दा. त्यानंतर ज्या आपण ड्रिंचिंग करतो ती मागच्या वर्षी पण केली होती, पण तुम्हाला रिझल्ट मिळाले नाही, बरोबर आहे.
रिझल्ट
आता याच्यात औषधाचा कुठलाही दोष नाहीये, आपल्या झाडाची मुळे ऍक्टिव्ह नसल्यामुळे झाड अपटेक करत नाही.
हो.
आता ही लक-, ही गोष्ट लक्षात घ्या, आपण एप्रिल छाटणीला कुठंतरी एका औषधाने आपण ड्रिंचिंग करणार आहे, मग तुमचं स्लेअर प्रो असू शकतं, त्या ठिकाणी तुमचं डेंटॉस असू शकतं किंवा इमिडा क्लोप्रिड असू शकतं. आता याची ड्रिंचिंग करताना आपल्याला मुळाची झाडाची मुळी हे ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या झाडाची मुळी ऍक्टिव्ह राहील आपण खड्डा खोदून चेक करून घ्यायचे, लक्षात घ्या. ड्रिंचिंग करण्यापूर्वी आठ दिवस आपल्याला खड्डा चेक करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळांची जर व्यवस्थित वाढ असेल तरच आपल्याला त्या ठिकाणी त्याची आळवणी करायची आणि ड्रिंचिंग केल्यानंतर त्याचे रिपोर्ट आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे येतील. आता याच पद्धतीने कामकाज करायचे. आता याच्याबद्दलचं तुम्हाला मिलीबगबद्दल आजचं तुम्हाला मी वॉशिंगचं नियोजन मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतर आपल्याला काडी किंवा आपण काडी पकडल्यानंतर परत आपल्याला त्याच्याबद्दलचं कामकाज करायचं. मग आता मिलीबगमध्ये तुम्हाला कुठलीही गोष्ट प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी लक्षात घ्या, कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी टाळायची नाही. झाडाचा अपटेक ज्या ठिकाणी थांबतं त्या ठिकाणी परत अपटेक व्यवस्थित होईल अशा पद्धतीने आपल्याला ड्रिंचिंग करायचं आहे. वॉश एकदा खोडं वलांडे वॉश करून घ्यायचे. त्याच्यानंतर ज्या फवारणी येतील मग याच्यामध्ये तुमचे मोमेंटो एनर्जीची एखादी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घेऊ शकतो. पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला याच्या स्प्रेचं नियोजन येईल, त्याच्यामध्ये तुमचं व्हर्टिसिलियम, मेटारायझम, बिवेरिया दोन ते तीन वेळेस आपल्याला चांगली चिंब फवारणी त्याची करून घ्यायची. त्याच्यानंतर गवत, गवताचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं राहील, कारण ज्यावेळेस गवत असतं त्यावेळेस गवतापासूनच आपला मिलीबग वरती जातो आणि प्लॉटमध्ये आपल्याला त्याचं व्यवस्थापन करणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले असतील त्या शेतकऱ्यांना प्रॉपर नियोजन त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जेवढे पण मी तुम्हाला व्हिडिओ दिले असतील आतापर्यंत ते बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी कमी करून दिलेले. तुम्हाला याच्यापूर्वी पण व्हिडिओ दिलेला होता, त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना चार वर्षापासून मिलीबगच्या अडचणी होत्या त्यांचे प्रॉब्लेम पण त्या ठिकाणी कमी झालेले. मग आपण जर अशा पद्धतीने कामकाज करायचं असेल, नियोजन करायचं असेल तर आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. पानांचं कार्य, झाडाचं अपटेक हे आपल्याला जितका महत्त्वाचं आपण ऑक्टोबर छाटणीला देतो तितकंच महत्त्व आपल्याला एप्रिल छाटणीला पण द्यायचं आहे. आणि एप्रिल छाटणीचं कामकाज तुम्हाला ऑक्टोबर छाटणीचं काम कमी करणार हे पण गोष्ट लक्षात घ्या.
तुम्हाला सॉईल टेस्टिंगपासून ते पूर्ण रोग नियोजन, मग त्याच्यामध्ये तुमचं कीड व्यवस्थापन सुद्धा आपण कशा पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो. मग खोडकीड, आता खोडकिडासाठी कामकाज करताना आपल्याला कुठल्याही पद्धतीचं खोडकीड झाडावरती नको, याच्यासाठी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ मी त्या ठिकाणी देणार आहे. कारण खोडकीड कशा पद्धतीने त्याची उत्पत्ती होते आणि ती आपण कशा पद्धतीने टाळू शकतो याच्याबद्दलचा तुम्हाला स्पेशली मी व्हिडिओ तुमच्यासाठी देईल. परंतु आजचा व्हिडिओ फक्त आपण मिलीबगसाठी या ठिकाणी देतोय. आता या पद्धतीचे शेतकऱ्याचे अनुभव तुम्ही या ठिकाणी ऐकताय आणि असे तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्यांच्या ज्यांच्या अडचणी त्यांनी प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगलं नियोजन मिळतंय, कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी घेता येईल. आणि ज्या ठिकाणी आपण फवारण्यांची टाळाटाळ करतो मग त्याच्यामध्ये तुमचं आलं लक्षात घ्या, थ्रिप्सचं नियोजन असेल, भुरीचं नियोजन असेल, या सर्व नियोजन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आता या सर्व पद्धतीचं नियोजन करताना एकही फवारणी टाळायची नाही. कुठंतरी प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणी असतात, औषधं मिळत नाही, काय प्रॉब्लेम येतात, प्रत्येक शेतकऱ्यांनी विचारून घेत चला. तुम्हाला प्रत्येक औषधासाठी आपण पर्याय सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. दुसरी गोष्ट, आपल्याला ज्या औषधाचे रिझल्ट येतात आपण तेच औषधं त्या ठिकाणी देतो. आपण शक्यतो त्या औषधांची उपलब्धता करून घेत चला, जेणेकरून आपल्याला चांगलं नियोजन मिळेल, व्यवस्थित कामकाज करता येईल, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला अडचण येणार नाही. आता याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून अडचणीतल्या शेतकऱ्यांना आजही प्लॉटांचे बुकिंग आपण दोन ते तीन दिवसासाठी चालू ठेवलेले आहे. जर कोणाच्या अडचणी असतील तर नक्की प्लॉट बुकिंग करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून अडचणीतल्या शेतकऱ्यांना चांगली मदत त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. धन्यवाद.